बदलापूर येथील घटनेच्या निषेधात सोलापूर शहरातील महाविकास आघाडीच्या वतीनं चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद अंतर्गत सोलापुरातही बंद पुकारण्यात आला आहे.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिरात शिकणाऱ्या बालिकेवर शाळेतील एका नराधम कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली. या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर बंद ठेवण्यात येणार आहे. सोलापुरात महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि माकप या पक्षांच्या वतीनं हा बंद पुकारण्यात आला आहे. या प्रकरणातील नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, लाठीचार प्रकरणी कारवाई करावी यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. शनिवारी सोलापूर बंदमुळे सोलापूर स्तब्ध होणार आहे. अत्यावश्यक सेवा, दूध, वर्तमानपत्र विक्री, आरोग्य सुविधा सोडून इतर सर्व व्यापार आणि व्यवसाय बंद ठेवण्यात येणार आहेत. रिक्षा सेवाही बंद राहणार आहे. या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी केलं. शनिवारी सकाळी दहा वाजता सोलापूर शहरातील पूर्व भागातील दत्तनगर आणि महापालिका शाळा क्रमांक एक दत्त चौक इथून या बंदसाठी आवाहन करत शांततेत मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानंतर हे दोन्ही मोर्चे सकाळी साडे अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर आल्यानंतर सभेत रूपांतर होईल. बदलापूर येथील घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. तेथील स्थानिक नागरिकांनी रेल रोकोसह मोठं आंदोलन केलं. फिर्याद घेण्यास विलंब झाला आहे, ही गंभीर बाब आहे. कोलकाता ते बदलापूर या घटना गंभीर आहेत. सामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालं आहे. त्यामुळं संपूर्ण मंत्रिमंडळानं राजीनामा द्यावा अशी मागणीही यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केली.
संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, त्या आरोपीला फाशी मिळायला पाहिजे. या देशामध्ये कुठेही असा प्रकार घडता कामा नये. शासनाने स्वतःहून खुर्ची सोडली पाहिजे. या मागणी करता आणि संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडीच्या वतीनं चोवीस तारखेला महाराष्ट्र बंद आहे. सोलापूर बी बंद राहील. सोलापूर हे मार्शलाचं शहर आहे, सोलापूर हे श्रमिकाचं शहर आहे. त्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर शहरातल्या नागरिकांना, श्रमिकांना व्यापाऱ्यांना, दुकानदारांना, कॉलेजच्या व्यवस्थापकांना, सगळ्याला आमचे हात जोडून विनंती राहणार आहे, चोवीसला कडकडीत बंद करा आणि ही प्रवृत्ती पुन्हा उफाळता कामा नये.
या पत्रकार परिषदेला प्राध्यापक Ajay Dasari, advocate U N Beria, Pratap Chavan, Dattatray Wankar, Revan Puranik आदी उपस्थित होते.